नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अंतर्गत जे विद्यार्थी B Com first year, second आणि फायनल इयरला आहेत, अशा सर्वांसाठी महत्त्वाचा व्हिडिओ आहे. उन्हाळी दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या ज्या परीक्षा आहेत तुमच्या, त्या परीक्षेच्या अनुषंगानं आपल्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आपण या ठिकाणी रेकॉर्डेड कोर्स देतो आहे प्रत्येक विद्यार्थ्याला, म्हणजे लाईव्ह जी बॅच आहे त्या बॅच देतो आहे. तर प्रत्येक विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थ्यांना ह्या बॅचेस जॉईन करायच्या असेल, पेड बॅचेस, त्या विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशनमध्ये लिंक दिलेली आहे. नवदीप कॉमर्स क्लासेस नावाची लिंक दिलेली आहे. ती लिंक डाउनलोड करा आणि त्यामध्ये तुम्हाला जो कोर्स पाहिजे असेल, रेग्युलरचा सी बी सी एस आणि तुमचा सी जी सी एस बॅकलॉगचा, तर ते कोर्स तुम्ही या ठिकाणी जाऊन खरेदी करू शकता. सोप्या पद्धतीने याच्यामध्ये मांडणी केलेली आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्याला परवडेल अशा फीमध्ये त्यांची रचना केलेली आहे. त्यामुळं नक्की या ॲप्लिकेशनला ॲप्लिकेशन डाउनलोड करून भेट द्या. अडचण असेल तुम्हाला काही तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा व्हॉट्सअप नंबरसुद्धा दिलेला आहे, त्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.